चिवणी नुसती चिवणी आहे. बाप रे, या बघ या बघ या बघ या बघ या बघ या बघ तो. हे बघा मंडळी, साईज बघा, फुल गाबोली, मोठा साईज आहे गाबोलीचा. जवळ जवळ यो बघ चिवना वलगणीचा. हा बघ हा बघ हा बघ बघा चिवणी तू तू तुरत लागली इथं. बघा एक दोन तीन जागेवर आहेत, काट संपला. ठीक आहे, बोनीचा पहिला चिवना. तर नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तमच ना असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी वलगण आली बोलल्यावर पोरं काय थांबता नाही बघा, डायरेक्ट डायरेक्ट बाई जाला विला काढायला सुरुवात घेतली पटापट. आणि सध्या आपण आहोत आग्रामध्ये आणि आमचा सागर भाऊ म्हणजे त्यांनी बोलवले की बाई ये चिवणी पडतंय. मग सागर मग आता कुठे जाऊया बोल?
आता हे समोरचा जो मिठाचा हे आहे ना, याच्यात चिवणी चढले, यांना आपण भुसा जरा टाकू आणि जी आता रात्री चढले ना चिवणी सगळी काढून घेऊ.
हां चढले आहे.
आणि आता उदान येईल, भरती येईल तेव्हा चिवणी चढेल ती वलगणीची चिवणी बाहेर काढू.
अच्छा, म्हणजे भाई फुल कंटेंट खतरनाक असणार आहे. आपल्यासोबत आपला मित्र गौतम पण आलाय आणि तो सध्या जाला ठीक करतोय. आपण मारणार आहोत म्हणजे पाग, आपण पागाचे स्पेशलिस्ट आहेत, पागच मारू. हे लोकांना जाल्याशी पाठी जाऊ दे. तर चला आजची व्हिडिओला सुरुवात करूया. ते पागाला सुरुवात ह्याच्या पागाची मजा. ठीक आहे, बोनीचा पहिला चिवना. आणि मंडळी बघा पहिली चिवणी वलगणीची. इथं काटाच्या बेकार असते. उठ रे, हे बघ. चला आज धुमाकूल घालूया. आ बघ बोईट बोईट कसला आहे बघ रे. काय मंडळी बघा हा जो एरिया आहे ना त्या लावून ठेव, कारण पाणी सडला की ह्याच्यात मच्छी येईल. मंडळी जायला घ्यायची सुरुवात करते. हे बघा समोर बघा, धडधड धडधड चालूच आहे. आणि हे पहिली आमची लागलेली. हे बघा, ही बाई आई, एक दोन तीन जागेवर आहेत, काट संपला. हे घे घे, ही बघा दोन,
हो दादा येऊन दे, तसं बी कोण नाही माझ्याकडे पकडायला, नेऊन दे तिच्या आईला.
हे घे तिसरी, चौथी. आणि मंडळी अशी शिवणी मस्त साईजमध्ये आहे, त्याला सगळा गुंतणार. ही बघा. आणि आमची पारंपरिक मासेमारी आहे.
हम्म काटा. हे बघा ही भाई, यांना एकदम जवळून मी बघतोय, म्हणजे माझ्या जवळपास एक वीस मीटर अंतरावरच आहेत. हो फ्लेमिंगोस. आणि हे ट्रॅव्हलर पक्षी आहेत हा, आपल्याकडचे नाहीत पण ते ट्रॅव्हल करून येतात इथे, कारण इथे जी अलगे सापडते ना ती त्यांच्या कलरसाठी, म्हणजे त्यांच्या बॉडीला जो कलर येतो ना त्यांच्यामुळे येतो. कसले दिसतात बघा भारी. आणि हे आपलं आगर कुठं आहे? अरे हो र, हे बघा आमचा तो जाल तिथं गुंतला आहे खाली आणि ही त्याला जाऊन अटकली, लगवर आहे नेमका.
लगा.
चला ये ये इथे ये. ही बघा ही चिव ही चिवणी साईज बघा मंडळी कसली मोठी आहे मंडळी. ही बघा ही आता पहिलीच चिवणी आमची, आता ते तुम्हाला दाखवतोय. ही बघा ही आमची पहिली आहे टोटल बघा मस्त. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, चौदा चिवण्या भेटल्या. चिवना दादा क्या बोलेगा भाई, भाई क्या बोलेगा तुम? वाक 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 वाक. हे भाई पायाशी गेला चिवणा, आईला पायाशी गेला डायरेक्ट. चिवणा संपणार ना. ए हो हो सावकाश.
तो आता
वाक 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 आवाज पण करते. हम्म ही बघा चिवणी ते सोड. हा बघा चल इथं इथं सोडला, इकडं लागला. चिवण्याची साईज बघा मंडळी, चांगली मोठी दणकी साईज आहे. आणि पहिला पाऊस झाला ना जोरामध्ये की येतात हे. हे बघा साईज बघा मंडळी चिवणीची. ते सटाकली अटकली <laughs> सटाकली की तर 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 ॲक्च्युली काटा आहे ना सुटलाय नाही, तोडलेच नाही मी काटे, कारण सध्या टाईम कमी आहे. आणि ही जेवढी फलफलते ना तेवढा काटा बेकार हिचा. ही बघा चिवणी, गाबोलीची चिवणी. हे हो हो वरती ना कुठेतरी.
हम्म तेच करतोय.
हा बघ हा बघ हा बघ कसलाय बाबा यो बेंड बघ. ही मंडळी ही साईज बघा चिवण्याची की झाला होती म्हणून आम्ही आणलीच. कचरा झाला फाटणार रे ला.
हे लवडा गेला भेटो सांगून नाही गेला.
हे घे. हे मंडळी इथं बघा पोरं कधी आली पागवाला, सगळी पोरं पागवाला आली, सगळी पोरं बोलली पागवाला आली. कार कार काहीतरी कार काही नाही. मी बघा आली चिवणी, बारीक चिवणी आहे सध्या तरी. तिथं मग अशी मोठी लागली आपल्याला, पण इथं बारीक आहे सध्या.
हम्म.
मला वाटलं वरतीच आहे रे आग्राच्या ह्याच्यात.
हे बघा अजून एक चिवणी, एक चिवणा, मस्त साईज आहे चिवण्याची. हे बघा चिवणी मस्त गाबोलीची. अजून एक चिवणा आहे. हे आता झाडाबिडात नाही येतात म्हणून. ही बघा चिवणा जिवंत जे
मध्ये घेत राहील आता काय करू नको, कसं येतो ना त्याच्यात थांब थांब आरामात.
वेळ बघून ती ही चिवणा आता गुत्तय ना. हे बघा जागेवर दोन दोन. नंतर चिवण्याचे काट मोरू. चल पडल पडल.
हे चालू आहे, कोणा काढू नको त्याला,
हे बघा कसली मोठी शिंगाली चिवणीची. ते दोन असतील इथं. हा बघ कसली आई आई मंडळी ही चिवण्याची साईज हे बघा कसली साईज आहे बघा, कसली मोठी साईज आहे. तुला मावरू बघा काय लागेल.
त्याला पण लागल.
हे बघ मंडळी गाबोली बघा, ही बघा अशी दिसते. यो बघ यो बघ, हे बघा मंडळी शिंगाली चिवणी. गुतणार तर आज गुतणार, वैतागणार. आणि फक्त आज दिवस आजच असणार ही, उद्या गॅरंटी कमी. ए हे बघा हेजन बघ, हे जाल पेरला ना वाटतं आणि कारला.
काला खाली केलं ना वरती बरोबर होता. आता असं हे ती हे ती मारेल डायरेक्ट आता पूर्ण कचरा जमवले.
हम्म नाही नाही राहू दे अशीच, ह्याला नको. ह्यो कचरा इथं थोपला तरी काय वांदा नाही. हा बघ हा बघ पायाशी आहे बघ.
आलं काय माझ्या
ही बघ. हा
त्याचा पावसात चढतेच वरती.
तो आता वरतीच चढणार, तो तसाच आता वरती चढणार. पाऊस येतोय ना. याला वरती घे, वरती घे, वरती घे, तरी वरती घे. ह्या नको, टाक वरती शेतावर. घे खेच खेच, तुझ्या पाठी खेच ना. ह्या नको, गुतलाय ना. <laughs> सॉरी विचारते बघा तुला. तेवढा सोड सोड सोड.
हे मंडळी थांब रे थांब, खेचू नको. हा बघा हा बघा <laughs> चिवना चिवना गाबोली बघ कसली याची, पण नाही भेटत. हे बघ हा बघ गाबोली बघ कशी दिसते बघ, पोटाशी आले तिची. हे बघा इथे पण लागलाय पुढे. मंडळी बघा
तुटलेत पण हारदे.
लागून सुटणार, पण ज्याच्यावर जोर असतोय ना तो थांबणार नाही. साईज बघा मंडळी चिवण्यांची. तू तू तुरल लागली. हे थांब थांब सोड असं
तर तिसरा
हे बघा. हम्म, खाली ठेव पाण्यानं परत झाला. हाय ती पण मेहनत घालवशी. हे बघ चिवणी चिवणी फक्त. हा बघ हा बघ हा बघ लगवर लागला लगवर. हे बाप्पा आहे चिवणा. हे बघा चिवणी. व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. धर जरा जवलान जवलान यो बघ पुढे पण लागलंय, दणकतंय दणकतंय. चिवणा वलगणीचा. वरची तेरा मिनिटाची चार्जिंग राहिले. चला काढतो याला. त्याची साईज बघा कसला मोठा आहे. हे बघ कसला मोठा साईज आहे गाबोलीचा. आमची बालदी भरली पहिले, हिला आम्ही वतून येतो. चला वत्ताना तुम्हाला दाखवतोय. ही बघा आपली कॅच ही आधीच आहेत, आता काटा लागेल. हे घे वत. या बघ या बघ या बघ या बघ थोदरी. अरे चिपकल्या. कसं होतंय ह्यांना फक्त गाठ मारायची व्यवस्थित आणि दाबालचे
त्या बालद्यात जिवंत ठेवायचे ना.
नाही पाणी मस्त झाली चिवणी. मंडळी हे बघा चिवना. हे बघा मंडळी इकडच्या जालान बघा आम्हाला परत लागला. दाखव रे काय लागला, कती लागल्या. अर्धी बालडी परत भरली. आणि इथे साईज मोठी आहे कारण जालाचा आस मोठा आहे. हा परत लागला. ही बघा ही परत लागली इथे. आम्ही आता काय घरी जाणार नाही आज वाटतं, रात्रभर इथेच आहे आमचा कार्यक्रम. हे बघा मंडळी साईज बघा फुल गाबोली.
हा बघा बघा लागला लागला. मंडळी काही कमी आज होणार नाही.
फक्त मजा करा.
साईज मध्ये चिवना आपल्या घरात. कसली मोठी बघा चिवणी मंडळी. आपली रास चिवण्यांची. चिवणी संपणार नाही अशी चिवणी आहे, एवढी चांगली मोठी मोठी साईज मध्ये. प्रवीण भाऊ, ओ प्रवीण भाऊ, प्रवीण भाऊ, मोठी यायला लागली आता, आता मोठी यायला लागली. हम्म
चढलाय ना.
हे बघा सगळी टांगली इधर होत. सुर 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 अक्का अक्का झाला जर हा ह्यांना पहिला परू. माझ्या बघा <laughs> की सगळी येऊ येऊ धरते. अरे मग पाणी टाक ह्याच्यान.
भेटत नाही.
ही जी धमाल आहे ना लय म्हणजे बोलतात ना एकदम खतरनाक असते. इकडे माझ्या बघा पोरं पोरं ऐकतच नाहीत. हे बघ तू बघा चिव
त्याला पण लागलाय बघ.
बाजू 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 बाजू
तोंड चिवणीने वरती
नाही रे. हे बघा ही बघा.
जालाच्या वरून गेला तो.
ठेव तू पाण्यात ठेव, पाण्यात ठेव. हा तुक तुक मस्त मस्त मस्त.
उचल. हा एक नंबर ये वाला.
बापरे हे बघा चिवणी, नुसती चिवणी आहे. उचला नाही आम्हाला तो, पण आता इकडे बघा लागली असणार ना ती चिवणी बघा. तेलकट जय मल्हार. बापरे या बघ या बघ या बघ, दाखव दाखव कसल्या बघ भाई. आज थांबणार नाही एवढ्या चिवण्या, कन्फर्म चिवण्या तुम्हाला बोललाच होतो. या बघा फक्त आपण झाला बघूया नंतर पालव. हे बघ या बघा या बघा बाबा बाबा ही साईज बघा मंडळी बघ, फुल गाबोली फुल गाबोली. तर ही गाबोली चिवणी आहे ना वर्षाच्या बारा महिन्यामध्ये शोधून पण भेटणार नाही. ती फक्त कधी माहिती आहे पावसामध्येच येते. ही बघ ही बघ कसली आहे बघ, ही बघ, ही बघ याची साईज बघ, बापा बाबा ही साईज बघ. तर मंडळी आमची हालत झाली खराब. हा एवढा तर तिकडे जाला भरलेली आहेत, पण ही आपण घरी न्यायला काढली. आणि किती आहे बघा, हे बघा मंडळी
एवढं करून जा, संपला का?
आई सवली बाहेर निघाली का?
कसली आहे बघा अंडी, एवढी अंडीची चिवणी आज आपण पकडली आहे. हे बघा मंडळी, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कशी आवडली आणि ही वलगणीची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच भेटा मंडळी नवीन व्हिडिओ मध्ये. तुमच्या आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. कसले मोठे मोठी आहे बाई.
एवढी मोठी मच्छी, एक नंबर.
<laughs> चला बाय बाय.